आई पापा ची आहे. हाय, मी प्राजक्ता, तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. आज बऱ्याच दिवसानंतर ना मी रवा उत्तप्पा बनवायला घेतलाय, नाही तर रोज मग आपला जो नॉर्मल उत्तप्पा आहे ना तोच बनवला जायचा. श्रावू काही मला बोलू देत नाहीये, आधी तो बोलून घे. काय म्हणते?
नाही.
चला, या छोट्याशा लुटबुटसोबत आपली कामे पण चालू झाली आता. आता सगळे कामं करण्याआधी पहिल्यांदा तिला खायला काहीतरी घालावं लागतं. आता जवळजवळ 1 वाजत आला होता आणि तिच्यासाठी मी उत्तप्पा बनवायला घेतला होता. तसं तर उत्तप्पा ना ती खूप आवडीने खाते, त्यासोबतच डोसा खाते. तुम्ही माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये उत्तप्पा डोसा बघितला असेल. आणि तिला आता सवय लागली ना की ती चटणीशिवाय काही खात नाही. तिला चटणी म्हणता तर येत नाही, पण ती मला म्हणत असते की आई मला भाजी पाहिजे. भाजी म्हणजेच खोबऱ्याची चटणी. तर 1-2 मिरच्या टाकून तिच्यासाठी चटणी बनवून घेतली मी. आता एक उत्तप्पा तर रेडी झाला आहे, तो पण काढून घेतला आणि म्हटलं चला दुसरा पण तव्यावर टाकून देऊया. तिच्यामुळं मला पण सवय लागली गरमागरम खायची. तर चला आम्ही दोघे आता मस्त खातोय, म्हणजे दुसरा पण तोपर्यंत शिजेल आणि मग छान असा नाश्ता होऊन जाईल. त्यानंतर आपली बरीचशी कामे आहेत ती आता पेंडिंग करून घ्यायची. काल काही करणं झालेलं नाही आहे, सो म्हटलं चला आज ती कामे करून घेऊयात. एकदा का श्रावूला खाऊ घातलं तर ती निवांत 1-2 तास खेळेल आणि त्यानंतर मग माझी जी काही कामे आहेत ती सगळी होऊन जातील. भाजी मागे सरक मग थोडी, पाय पुढं घे, पाय पुढं घे, मग पाय पुढं घे. खायची आहे. या वेळेस आहे ना आमची तर बलून बऱ्यापैकी टिकलेत असं वाटतंय मला. श्रावूच्या बड्डेचे बलून आहेत हे. तिच्या बड्डेच्या वेळेस जे डेकोरेशन केलं होतं ना त्याचे बरेचसे बलून यांनी हॉटेलमधून घेऊन आलेले होते तिला खेळण्यासाठी आणि ते सगळे खाली पडलेले होते, म्हणून मी सगळे एकत्र बांधले आणि काही वरती अटकून दिले, काही आहेत अजून हॉलमध्ये खाली ठेवलेले आणि त्यांची हवा आहे तशीच आहे अजून, म्हणजे अजून तरी 15 दिवस असेच राहतील असं वाटतंय मला. त्यानंतर मी आता घेतलं आहे क्लिनिंग करायला. आता बाकीचं काम तर बऱ्यापैकी माझं आवरलं आहे, म्हणून म्हटलं आता आपण राहिलेली डस्टिंग करून घेऊयात, म्हणजे मग आपलं थोडं थोडं करत सगळं काम होऊन जाईल. तर आज डस्टिंग करून घेते आणि श्रावूला झोपी लावलं की मग हे सगळं कामं पटपट होतात.
थोड्या थोड्या दिवसात आवरलं की मग एवढं काही घर खराब होत नाही. सो यावेळेस काही जास्त खराब झालेलं नाही आहे, पण जे काही थोडंसं आहे ते पण आज क्लिनिंग करून घेऊयात, म्हणजे उद्या जे दुसरं काम आहे ना आपलं ते पण होऊन जाईल. प्रत्येक वेळेस जेव्हा मी जाळे काढायला किंवा डस्टिंग करायला घेते ना तेव्हा मला आठवतं की जाळे काढायचा जो झाडू भेटतो ना, तुम्ही पण बघितला असेल तो घ्यायचा आहे. पण जेव्हा मार्केटमध्ये जाते तेव्हा विसरून जाते आणि जेव्हा काम करायला लागते ना तेव्हा आठवतं. पण आता ठरवलं की पुढच्या वेळेस जेव्हा कधी जाईल ना मार्केटमध्ये किंवा मग डीमार्टमध्ये तर तो झाडू नक्कीच घेऊन येईन. हा जो घर झाडायचा झाडू आहे ना याने पूर्णवरती हात काही पुरत नाही, मग स्टूलवरती उभं राहा आणि त्यानंतर जाळे काढा, चढ उतर करून त्याचा जास्त कंटाळा येऊन जातो. तसं मोठा असला तर पटपट होऊन जातं. रोज आहे ना मी एखादं तरी एक्स्ट्राचं काम घेत असते, म्हणजे जाळी काढणं म्हणा किंवा कपडे धुणं म्हणा किंवा इस्त्री करणं म्हणा, असं एखादं काम तरी एक्स्ट्राचं घेत असते, जेणेकरून मग रोज एक एक काम केलं तर जास्त लोड पण येत नाही आणि जी काही कामं आहेत आपली ती पण होऊन जाते. आता जरी म्हटलं होतं ना मी की अर्धा तासामध्ये माझं हे डस्टिंगचं काम होऊन जाईल, पण 1.5 तास कधी गेला ना मला पण समजलं नाही. तुम्हाला म्हटलं ना खाली पण काही बलून आहेत, तर एवढे बलून खाली पण आहेत आणि हे पण अजून चांगले आहेत. आता केव्हा टिकतायत बघूया. तर चला आता डस्टिंग झाली, पण आता घर झाडून घ्यायचं राहिलं होतं तेच झाडून घेते आणि त्यानंतर मग पुसल्या जाईल. तर माझ्या हॉलमध्ये जास्त काही सामान नाही आहे, फक्त 2 कॉट आणि एक टेबल आहे. कॉट तर परवा दिवशी सगळे आवरून झालेले आहे आणि त्यानंतर टेबल गणपतीच्या वेळेसच सगळं आवरून झालेलं आहे. टेबलमध्ये रेग्युलर यूजचं सामान थोडंफार, जास्त काही सामान पण नाही आहे. तर हॉल बऱ्यापैकी मग माझा सेट झालेला आहे. त्यानंतर बेडरूमचे कपाट वगैरे पण आवरून घेतलेत बऱ्यापैकी. आता फक्त किचन आवरायचं आहे, पण किचन एक महिन्यापूर्वीच मी सगळं क्लीन केलेलं होतं, त्यामुळं लगेच काही किचन मी आवरणार नाही. किचनमधले डबे वगैरे पुसून घेईल आणि घासायचं म्हटलं तर ते मग दिवाळीच्या वेळेस घासूयात म्हटलं, कारण की आता जास्त काही खराब पण नाही झालेले आणि लगेच घासण्यामध्ये उगीच टाइमपास करूच तर आहे तसेच राहून देऊयात. आणि पावसामुळं पण मग जास्त ओले राहतात ते आणि त्यामध्ये जे काही सामान ठेवू ना ते पण बऱ्यापैकी खराब होऊन जातं. त्यामुळं भांड्याचं थोडंसं स्किप केलेलं आहे. ज्या दिवशी यांना सुट्ट्या असतील दिवाळीच्या टायमिंगला त्याच्या आधी 8 दिवस आपण घासून घेऊयात. पडदे आणि बेडशीट वगैरे आहेत ते धुवायचे आहेत, पण ऊन पडायची वाट पाहू राहिले. जेव्हा ऊन पडेल ना तेव्हाच ते धुतले जाते, नाहीतर मध्ये वाळत पण नाही आणि त्याचा खूपच वास येतो. म्हणून सध्या तरी त्यांना मी तसंच ठेवणार आहे आता. आमच्याकडे ना किचनमध्ये आणि हॉलमध्ये फॅन नाही आहे, त्यामुळं फरशी पुसलेली वाळायला बराचसा वेळ लागतो आणि श्राव जर उठलेली असली का मग ती बऱ्यापैकी घसरून पडते. त्यामुळं ती जेव्हा झोपलेली असते ना, म्हणजे ज्या टायमिंगला ती झोपते त्याच टायमिंगला मी पुसून घेते, जेणेकरून ती उठायच्या आधी आपलं पूर्ण सुकल्या जाईल. पण आज जरा पुसायला टाईमच झाला आहे आणि मी फरशी पुसत असतानाच ती पण उठून बसली. सो तिच्यासोबत थोडा वेळ खेळले आणि आता संध्याकाळचा टायमिंग झाला आहे, तर म्हटलं चला अजून स्वयंपाक करायला 1 तास टायमिंग होता, तो 1 तास टायमिंग कुठं घालवायचा आणि इकडं तिकडं घालूच तर आपली जी काही इस्त्रीचे कपडे होते म्हटलं ते करून घेऊयात. आता शर्ट वगैरे त्यांचे थोडेसेच होते, पण माझे ड्रेस होते 1-2, ते पण आता इस्त्रीला आहे टायमिंग, तर ते पण करून घेऊयात.
काय लागत श्रावला?
आई पप्पाची.
आई पप्पाची आहे.
पप्पाची पप्पाची आती.
श्रावू, तू कुणाची आहे?
आती.
हत्ती आहे का? तुझा आहे का? काल काय झालं ना की श्रावू मला त्रास देतो थोडीशी आणि मी तिच्यावरती रागवले. तिला एवढा राग आला ना माझा की ती ब्लँकेट घेऊन झोपली आणि ब्लँकेट अंगावरती घेऊन म्हणत होती की आई पप्पाची आहे, पप्पा आईचे आहेत, भैया माझा आहे, मी भैयाची आहे. आणि एकटीच बडबड करत होती. मला वाटलं होतं रेकॉर्ड करावं, पण मी काहीतरी काम करत होते. म्हटलं चला ती खेळती आहे, नको तिला डिस्टर्ब करायला, जर केलं तर मग ती परत माझ्या मागं लागल. सो आज परत ती म्हणत होती का आई पप्पाची आहे आणि त्यावरून हसत होते तिला. त्यानंतर तुम्ही विचार करत असाल की आता इस्त्री करते ती एवढी शांत राहते का, तर एवढी शांत काही राहत नाही ती. तिला जे कार्ड आणलेले आहेत ना मी, ते मी तिला खेळायला देत असते. जवळजवळ 1 ते 1.5 तास मला इस्त्रीला टायमिंग लागतो. म्हणजे आठवड्यातून मी 2दा इस्त्री करत असते, एकदा सोमवारी करत असते आणि एकदा गुरुवारी किंवा शुक्रवारी. असं माझं ठरलेलं असतं की त्या दिवशी आपण इस्त्री करूया, म्हणजे कपडे पण कमी असतात इस्त्रीला. आणि या टायमिंगमध्ये ती छान कार्ड खेळते. 1-1.5 तास मस्त विचारते मला की आई हे काय आहे, आई ते काय आहे, हे तिला सांगायची, म्हणजे तिचाही टाइमपास होतो आणि माझाही टाइमपास होतो आणि त्यासोबतच मग इस्त्रीचं काम पण होतं. श्रावला ना असं काही खेळत असली तर काहीतरी खायला देत असते मी, चिवडा वगैरे. पण आता चिवडा संपला होता म्हणून म्हटलं चला तिच्यासाठी काकडी कट करून देऊयात. मी काकडी तिच्यासाठी कट केली, पण त्या मॅडमनी काही खाल्ली नाही. मला वाटलं होतं ती खाईल, पण मे बी तिला नाही आवडत. आता फक्त आम्ही 2च फ्रूट खातो, एक म्हणजे केळी आणि दुसरं म्हणजे चिक्कू. आता कालच झालं असं ना की तिच्या पप्पाला मी म्हटलं की चिक्कू संपलाय आणि ती पण कॉलर म्हणत होती का चिक्कू खाऊ खायचे आहे. तिच्या पप्पाने ते ऐकलं आणि त्यांना एवढं वाईट वाटलं की नाही माझ्या बाळाला चिक्कू खायचा होता आणि तो काही राहिला नाही, म्हणून ते रात्री जवळजवळ 2 किलो चिक्कू घेऊन आले आणि आहे तसे फ्रीजमध्ये ठेवलेत. पण म्हटलं की काकडी पण संपली पाहिजे म्हणून काकडी चिरली, पण काकडी काही तिने खाल्ली नाही. आता हे सगळं आवरलं का तिला छान चिक्कू खाऊ घालते आणि त्यानंतर मग माझं पुढचं काम आवरते. दिवसभराचं आपलं काम फिक्स असतं की आपल्याला हे करायचं आहे किंवा ते करायचं आहे, पण जे मेन काम असतं जे आपलं फिक्स नसतं ते म्हणजे स्वयंपाक काय करायचा. आता सकाळचा स्वयंपाक तर झाला होता की मटकी केली होती सकाळी, पण आता संध्याकाळी काय बनवावं हाच विचार चालू होता. आता विचार करायचा म्हटलं तरी पण सकाळी ठरवलं होतं की मी छोले भटुरे करूया आपण संध्याकाळी, पण मग विसरून गेले की छोले भिजायला घालायचे आणि भटुऱ्याचं पीठ मळायचं. जवळजवळ 1-1.5 वाजता आहे ना श्रावला जेव्हा मी खायला बनवत होते तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे आपल्याला भिजायला घालायचं होतं आणि आता 1-1.5 वाजता टाकलं तर भिजणार पण नव्हतं, म्हणून मी ते काही भिजायला घातलं नाही. आता त्याऐवजी दुसरा काहीतरी ऑप्शन करावं म्हटलं. तसं तर मटकी पण आहे अजून आणि डांगर आणलं होतं बाजारावरून, ते पण आहे. तर दोन्हीतून एक काहीतरी चॉईस करूया म्हटलं. आता मटकी सकाळीच केली होती म्हणून मटकी जरा स्किप केली आणि डांगराची भाजी, त्यासोबत थोड्याशा घोसाळ्याच्या चकल्या आणि अजून एखादं काहीतरी बनवूया असंच विचार करत होते मी. तर डांगरासोबत ना भाकरी पण खूप छान लागतात, आम्हाला पण आवडतात. आणि नंतर आठवलं की आपण इडलीचं पीठ पण आहे आपल्याकडं बरंचसं, म्हणजे मी बनवलं होतं ना, डाळ थोडीशी खराब व्हायला लागली आणि ती खराब होण्यापेक्षा आपण त्याचं मस्त बॅटर बनवूया असं ठरवून मी ते बॅटर बनवलं होतं. आता ते बॅटर पण बऱ्यापैकी आहे, तर म्हटलं चला त्याचीच आपण छान इडली बनवून घेऊयात. आता एक जण मला म्हटलं होतं की तुम्ही संध्याकाळी इडली का बनवता, तर तसं पहिली गोष्ट श्राव पण खाते आणि दुसरी गोष्ट आम्हाला पण आवडते. आम्ही कोणत्याही टायमिंगला खाऊ शकतो, असं काही नाही की सकाळीच खायला पाहिजे किंवा संध्याकाळीच खायला पाहिजे. आता आवडती संध्याकाळी तर मग संध्याकाळी टायमिंग असतो, तर एखादा वेगळा काहीतरी पदार्थ म्हणून तो पण बनवला जातो. तर मी पण इकडे इडलीचं आहे ना लावून दिलं होतं भांडं, जेणेकरून इडली होईल वाफळण. आणि डांगर आणि भाकरी पण झाल्या आहेत माझ्या. तर चला आता आम्ही मस्त जेवण वगैरे करतो. आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.